पाबळच्या पवित्र भूमीत पद्मिनी जैन तीर्थक्षेत्रात एक ऐतिहासिक क्षण उजळला आहे. भगवान पद्मप्रभू यांच्या नव्या मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा नुकतीच आचार्य विश्वकल्याण महाराजांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. या मंगलप्रसंगी भारतभरातून हजारो जैन भाविक पाबळ येथे उपस्थित होते. येथील मूळ मंदिरात भगवान पद्मप्रभूंची 180 वर्षांपूर्वीची मूर्ती प्रतिष्ठापित आहे, ज्याची प्रतिष्ठापना 109 वर्षांपूर्वी मंदिर उभारून करण्यात आली होती. स्वर्गीय तिलोकचंद राठोड यांना झालेल्या दृष्टांतानुसार त्यांनी मंदिरातील श्रीफळरूपी अधिष्ठायी क्षेत्रपाल मणिभद्र यांची सिंदुराच्या साहाय्याने प्रतिमा साकारली. हीच प्रतिमा आजही भक्तांना आत्मप्रचिती देत असल्याने पाबळ येथे भाविकांची मांदियाळी वाढली आहे. पद्मप्रभू जैन तीर्थपेढी पाबळचे अध्यक्ष प्रकाश गांधी, उपाध्यक्ष राजेंद्र शहा, सचिव हर्षद गांधी, खजिनदार सुनील राठोड आणि विश्वस्त सतीश गांधी, प्रकाश शहा, दिलीप जैन, जयेश शहा, कल्पेश शहा, भूषण गांधी, केतन शहा, भूषण शहा, गिरीश शहा हे ट्रस्टचे कामकाज पाहत आहेत. पाबळ येथील हे पवित्र तीर्थस्थान जैन धर्मीय भाविकांसाठी श्रद्धेचे केंद्र बनले आहे. आपल्या कुटुंबासह या आणि भगवान पद्मप्रभूंच्या कृपेचा अनुभव घ्या, असे आवाहन पद्मप्रभू जैन तीर्थपेढी पाबळतर्फे करण्यात आले आहे.